तर आज आपण एक मजेशीर खेळ घेणार आहोत. हां, कोणाकोणाला खेळायला आवडतं? सगळ्यांना आवडतं का? स्पृहाला आवडतं का? आवडतं का? छान. आराध्य, तुला आवडतं? कार्तिक? आहा, कार्तिक हसला बघा. छान, हात खाली करा. तर खेळ बघा, पण खेळाचे नियम नीट लक्षात ठेवायचे, हं? मी काय सांगतो ते लक्ष द्यायचं. सगळ्यांचं लक्ष आहे? खरं का? काय तुम्ही, तुमच्यात उत्साह दिसत नाहीये. हसा बरं जरा. छान, म्हणजे उत्साह आहे. आता बघा, आता खेळ असा आहे. हा काय आहे? रुमाल आहे. हे काय आहे? आणि हे काय आहे? ठीक आहे, तर आपल्याला हा खेळ घ्यायचा आहे आता. तर हा जो रुमाल आहे, मी रुमाल त्या विद्यार्थ्याच्या डोळ्याला बांधणार आणि मी तिथं उभा करणार. त्यानं काय करायचं, तो बॉल मी त्याच्या हातात देणार, तो बॉल मी बादली या ठिकाणी ठेवणार. तुम्ही अगोदर बघायचं एकदा बादली कुठं आहे ते, आणि तुम्ही तो बॉल त्या बादलीमध्ये आणून टाकायचं. किती जणाला समजला नियम? समजला का? बघूया आता. सुरुवातीला मी स्पृहाच्या डोळ्याला बांधणार आहे. हा, चला स्पृहा, चला. तर बघा, आता कार्तिकच्या मी डोळ्याला बांधत आहे या ठिकाणी. ओके, तर कार्तिकनी बादली बघितलेली आहे. तर आता बघूया कार्तिकला तो बॉल पास करता येईल का. हा, इथून चलत जायचं, चलत जाऊन तिथं बादली टाकायचं आहे. जवळ ये, जवळ. हा, सोडा, टाका असं तर. टाक, टाक. हा. टाक, टाक. कुठं आहे बादली? बादली बॉल कुठं आहे? ए, येडं. चला, बंद कर. आता श्लोक या ठिकाणी प्रयत्न करणार आहे, बघूया. सर्वांनी टाळ्या वाजवायचं आहे. हा, सोडा. वरी बघायचं नाही, सावकाश. चला बघूया. <laughs> छान, छान. चला आता बघूया निशम. या ठिकाणी निशम आता बघूया काय करणार आहे. आणि थोडं पुढून जरा खाली वड द्या असं. हा, सरळ बघायचं, सरळ पुढे. हा, चला या. बोलू नका.
लवकर टाकायचं नाही तर वेळ संपतो बघा. हे चला लवकर चला. हा, झालं का? हा, टाका. छान. <laughs> हा, युगा आता बघूया, युगा. बरोबर. <laughs> पुन्हा. चला आता श्रेयश बघूया. चला आराध्या, आराध्या. चल, वेळ संपत आला ती आराध्या. वा वा, छान. भूपेश. बरोबर. भूपेश अगदी बरोबर. बघा छान. भूपेशनं बघा किती छान त्याने टाकलेलं आहे, किती कॉन्फिडन्स ना खूप. चला रुद्र. हा, दिसला ले तुला, बांधली नाही, दिसला ले जरा सांग. बघूया आता यावेळेस. हा, चला वेदांत धुरी, आमच्या शाळेचे मुख्यमंत्री साहेब. जोरात कार्यक्रम या ठिकाणी होणार आहे मुख्यमंत्री साहेबांचा.
टाक, टाक, बरोबर.
मुख्यमंत्री साहेब खूपच विचार करत आहेत या ठिकाणी. बरोबर.
वेळ संपत चाललाय धुरी हो साहेब, टाका कुठं तर. पाय लागल्यावर मग बादलीला मग काय फायदा? तुला जवळ पण नाही ती, लांब <laughs> करायचो. एक, दोन, स्टार्ट. ए, आता कोणच काय बोलू नका, कोणच काही बोलू नका. छान. वेदांत मालनकर. बरोबर, काहीच बोलू नका. <laughs> ए, तुम्ही काय बोलू नका बरं, तुम्ही ओळखू लागले. टाळ्या वाजू नका, काय पण करू नका, तुम्ही ओळखू दिलात त्याला. बरोबर. चुकलाल. हा, नाही, चुकलं ते. स्टार्ट. काहीच बोलू नका, शांततेत वातावरण. हे नो आवाज, नो गोंगाट. पुन्हा एकदा कनिष्का. <laughs> अरे, थोडक्यात गेलं ना. <laughs> हा, दिया काय हे? हा, दिव्यश्री. चला, स्टार्ट. शांत. होय, तिथले इथं टाक, बकेट एवढ्या लांब घेतो ना तू आता, करतो ना. खेळ कसा वाटला तुला?
मस्त वाटला.
मस्त वाटला. हा, चला आराध्य. चला, आता पहिलीतला विद्यार्थी आराध्य आता बॉल टाकणार आहे बादलीमध्ये. बघूया जिंकणार का आराध्य. <laughs> तर धक्का. चला, येऊ दे. या श्रेया. चला श्रेया, सरका बाजूला.
बघूया श्रेयाची बुद्धिमत्ता. आता या ठिकाणी बादलीमध्ये बॉल जाणार आहे थोड्याच वेळात. जबरदस्त असं. कोण मला टाक नाही. ए, तुम्ही अजिबात बोलू नका बरं कोण सुद्धा. अरे, कस काय? छान, टाळ्या तो वाजवा टाळ्या आता. शांत बसा. बरोबर. बोलू नका. हा, ये. मला कुणाचाच आवाज नको बरं कानावरती. पाय लागल्यावर बादलीला गेलं बघ. स्टार्ट. बरोबर. वाजवा.
माका पण, माका पण. अरे, ही काढ.
हा.
हे नाही, ही रे, ही. सर, असे
हा.
मस्त आता खेळ, माका आवडलो.
हा. मागं द्या जरा. दिसते होय? काय म्हण?
नाही दिसणार, नाही.
दिसते का बाळू? दीपा, दिसते का? सांग मग, दिसते नाही ती. होय. हा, आलं. स्टार्ट. सरका बाजूला.
दिसलाले, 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 दिसलाले का? हा. छान.